दरिबडची येथे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक. माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर होणाऱ्या खोट्या आरोपीच्या विरोधात आवाज बुलंद करण्यासाठी दरिबडची जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ते एकत्र येऊन जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आले. जत तालुका करेवाडी कोबो ते दरिबडची येथे रॅली काढण्यात आली. यावेळी दरिबडची जिल्हा परिषद गटातील भाजपचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये दरिबडची गावामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस प्रथम पूजन करण्यात आले व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आले. अनेक कार्यकर्ते आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माननीय सरपंच हिंदूराव शेंडगे, माननीय सरपंच बिरू तांबे, माननीय श्रीमंत तांबे, माननीय सरपंच मीरासाहेब मुजावर, माननीय सरपंच रमेश देवर्षी, माननीय अमोक्षित शेंडगे, माननीय रमेश माळी, माननीय संजय माने, माननीय उमाजी माने, माननीय रमेश शिळीन, माननीय संगन मासाळ तसेच जिल्हा परिषद दरिबडची गटातील सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकच चंद, एकच चंद.
दुग्धाभिषेकच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले या जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटीचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते, मी सगळ्यांची नावं घेण्यामध्ये वेळ घालवणार नाही. आपल्या पाठीमागे शाळेचे वर्ग चालू आहेत आणि प्रचंड ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे बाकीचे वक्ते बोलणार आहेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, चंद पडळकर हे महाराष्ट्रामध्ये गेल्या 20 वर्षामध्ये काम करणारं बहुजनांचं नेतृत्व, 12 बलुतेदारांचं, 18 पगड जातींचा आवाज बनून काम करणारं नेतृत्व. या नेतृत्वाला एका जतच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर जयंतराव पाटलांच्या वरती एक गोष्ट बोलले आणि त्याच्यावरती आम्ही त्या वाक्याचं सगळेजण समर्थन करतोय अशातला भाग नाही, पण या गोष्टी बोलण्याचा भाग त्यांना का पाडलं गेलं, ती प्रतिक्रिया देण्याची वेळ ह्या लोकांनी का आणली, याच्या सुद्धा कुठंतरी खोलामध्ये जाण्याची आवश्यकता आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला मी खात्रीनं सांगतोय, या गोपीचंद पडळकरांना थांबवण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रसद पुरवली गेली. काही करा, वाटेल ते झालं तरी चालेल, पण गोपीचंद पडळकर पडला पाहिजे, एवढं षडयंत्र या प्रस्थापितांच्याकडून राबवलं गेलं. पण तरी सुद्धा तुम्ही आम्ही या बांधावरचे सगळे सर्वसामान्य 18 पगड जातीतल्या लोकांनी या गोपीचंदजी पडळकरांना या जत तालुक्यातून 40,000 मताधिक्यानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं. आणि ज्या वेळेला हा माणूस आमदार झाला त्या वेळेला ह्या प्रस्थापितांच्या पोटामध्ये गोळा यायला लागला. अरे हा माणूस कारखानदारीवरती बोलतोय, यांच्या बँकांच्या वरती बोलतोय, यांनी हाणलेल्या जमिनीवरती बोलतोय, त्याच्यामुळे ह्याला कुठं तर थांबवला पाहिजे. काल परवा 2-4 दिवसाच्या पाठीमाग सांगलीमध्ये सगळे महाराष्ट्रातले प्रस्थापित लोक एकत्र आली आणि संस्कृती बचाव कार्यक्रमाच्या नावाखाली हे सगळी टोळी एकत्र आली. अरे मला त्यांना सांगायचं आहे, ही संस्कृती बचावचा कार्यक्रम होता की तुमच्या चोरांची टोळी वाचवण्याचा कार्यक्रम होता? एवढाच माझा त्यांना सवाल आहे. अरे हा संस्कृती वाचवण्याचा कार्यक्रम नव्हता. त्यांची दुकानदारी जी बंद पडायला लागलेली आहे ती दुकानं चालू ठेवण्यासाठी आता ही सगळी प्रस्थापित मंडळी एक व्हायला लागलेली आहेत. अरे त्या मुंबऱ्यातनं ठाण्यावरून जे जितेंद्र आव्हाड या सांगलीमध्ये आले होते, त्याच माणसानं अनंत करमुशे नावाच्या एका युवकावरती स्वतःच्या बंगल्यावरती बोलवून ज्याला जी मारहाण केली होती, त्यावेळी यांची संस्कृती कुठे गेली होती? अरे हा रोहित पवार आम सभेमध्ये एका ग्रामसेवकाचा बाप काढतो, त्यावेळेला यांची संस्कृती कुठे गेली होती? मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांच्या आई बहिणीपर्यंत जातो आणि अनेकांच्या आई बहिणीची गोष्ट बात करतो आणि त्यांना शिव्या घालतो, त्यावेळेला शरद पवार साहेबांना मुख्यमंत्र्याला फोन करू वाटला नाही. अरे गोपीचंदजी पडळकर एखादी गोष्ट बोलली की मग त्यांना मुख्यमंत्र्यांना फोन करावा वाटतो. अरे हे गोपीचंदला कुठं तर थांबवा हे सांगावं लागतं. भविष्यामध्ये कुठंतरी ह्या माणसाकडून आपल्याला त्रास होणार आहे ह्याची त्यांना जाणीव झालेली आहे, म्हणून हे सगळं षडयंत्र होत आहे. अरे हा जतचा कारखाना ज्या सगळ्या आपल्या सभासदांनी आपल्या गळ्यातलं सोनं नाणं गहाण ठेवून शेअर्स भरले आणि सभासद झाले, तो 250 एकरातला कारखाना आज ज्या कारखान्याच्या जमिनीची किंमत 500-700 कोटी रुपये, ज्या कारखान्यावरती बँकेचं 40 कोटीचं कर्ज होतं आणि तो 40 कोटी मधला 40 कोटी या कर्जाची जी रक्कम होती त्या 40 कोटीसाठी 500-700 कोटी ज्या जमिनीची किंमत होती आणि ज्या कारखान्याच्या मशिनरीची किंमत 100-200 कोटी आहे, जवळजवळ 1001 कोटीचा कारखाना अरे जत तालुक्यातल्या जनतेचा तुम्ही हाणला आणि म्हणता गोपीचंद पडळकर बाहेरून आलेला आहे.
अरे सुरेश भाऊला ह्या तालुक्यामध्ये कुणी आणलं? विलासराव जगतापानं सुरेश भाऊला ह्या तालुक्यामध्ये 2004 ला आणलं आणि 2009 मध्ये प्रकाश अण्णा शेंडग्यांना अख्खी काँग्रेस विसर्जित करून ह्याच काँग्रेसच्या लोकांनी प्रकाश अण्णांना आणलं. मग आता गोपीचंद यांना का टोचतोय माहितीये का? अरे गोपीचंद पडळकर यांच्या दुखण्यावरती वार करतोय. गोपीचंद पडळकर खरं बोलतोय, त्याच्यामुळे ह्यांना त्रास होतोय. आणि बाकीचे जे आमदार होऊन गेले ते बस म्हणलं की बसायचे, उठ म्हणलं की उठायचे, पण गोपीचंदच्या बाबतीमध्ये तसं होत नाही. म्हणून ह्यांना गोपीचंद पडळकर खुपतायत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करायला लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. ही काय प्रचाराची सभा नाही, पण तुम्हाला सांगतो, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि गोपीचंदजी पडळकरांचे उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी जयंतराव पाटील असतील आणि ह्या जिल्ह्यातले सगळे प्रस्थापित नेते त्या उमेदवारांच्या पाठीमाग तन मन धन आणि सगळी यंत्रणा, पैशाची यंत्रणा, जी जी यंत्रणा लागेल ती त्या उमेदवारांच्या पाठीशी हे उभं करणार आहे. काही झालं तरी गोपीचंद पडळकरांचे उमेदवार निवडून आले नाही पाहिजे, त्याच्यासाठी षडयंत्र आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, या सगळ्या षडयंत्राला आणि ह्यांच्या आमिषाला कुठेही बळी न पडता आपल्या नेत्याला आपल्याला ताकद द्यायची आहे आणि त्यांच्या विचाराची माणसं सुद्धा आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतोय, या कारखान्याचा विषय आपल्या डोक्यात असू द्या. अहो जयंतराव पाटील साहेब, तुम्हाला जर एवढी संस्कृती आणि संस्कृतीचा पुळका असेल तर आमच्या भोळ्या भाबड्या जत तालुक्यातल्या दुष्काळी शेतकऱ्यांचा कारखाना तुम्ही परत सोडायला पाहिजे. अरे खानदानी राजकारणी आहात ना तुम्ही, 33 35 35 वर्षे एका मतदारसंघामध्ये निवडून आल्याच्या नंतर गोपीचंदजी पडळकरांनी खरोखरच मंगळसूत्र चोरलेलं होतं का? अरे असले घाणेरडे आरोप तुम्ही 35-40 वर्ष आमदार राहिल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्यावरती मंगळसूत्र चोर म्हणून जर त्यांना हिनवणार असाल तर गोपीचंद पडळकरांच्या पाठीमागं हा गाव गाड्यातला सगळा 18 पगड जातीतला समाज त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी ह्या निमित्तानं सांगतो. आणि राहिला विषय विलासरावजी जगताप साहेबांचा. विलासरावजी जगताप साहेब, माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे, गेल्या 40 वर्षामध्ये तुम्ही जत तालुक्यासाठी एखादी चांगली गोष्ट केली याचं नाव सांगावं. अरे बियर बार उघडण्याशिवाय ह्या माणसानं दुसरं काहीच केलं नाही. आता ते गडी म्हणायला लागले संत तुकाराम महाराजांची अभंग म्हणतोय, ज्ञानेश्वर महाराजांची अभंग भाषणामध्ये सांगायला लागलं. आम्ही तर असं म्हणतो, तुकाराम महाराजांचाच अभंग मी सांगेन की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. अरे तुमच्या पोटात एक आणि ओटात एक हे नेहमीच असतं. आणि ह्या 40 वर्षामध्ये जर तुम्ही चांगल्या विचारानं राजकारण केलं असतं तर तुमची पिढी सुद्धा कर्तृत्ववान झाली असती. पोराला उतरवून बघितलं, 2019 मध्ये मित्रांनो कोरोनाचा काळ होता आणि त्या काळामध्ये ह्या महाशयांचे चिरंजीव मनोज जगताप या पंचायत समितीचे सभापती होते. हा माणूस तिथं सोलापूरमध्ये आपल्या घरामध्ये आराम करायचा. आणि तुम्ही किती लोकांना मदत केली? त्या कोरोनाच्या काळामध्ये कुणाला हॉस्पिटल उपलब्ध करून दिलं, कुणाला बेड उपलब्ध करून दिला, कुणाच्या अडचणीला धावून गेला का? फक्त जाती जातीमध्ये भांडणं लावणं, समाजा समाजामध्ये भांडणं लावणं, गावागावामध्ये गट तयार करणं, याच्या पलीकडे विलासराव जगतापांनी काय केलेलं आहे असं मला वाटत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये, अरे अजून विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष झालेलं नाही, मला सांगायला आनंद वाटतोय, या जत तालुक्यासाठी प्रचार काळामध्ये गोपीचंदजी पडळकरांनी शब्द दिला होता की इथं आरटीओ कार्यालय मंजूर करून आणू आणि हे आरटीओ कार्यालय आपल्या आमदार महोदयांनी या तालुक्यासाठी मंजूर करून आणलेलं आहे. अरे आरटीओ कार्यालय मंजूर करून आणणं ही छोटी गोष्ट नाही. एवढ्या अनेक वर्षामध्ये प्रस्थापितांना जे जमलं नाही ते काम हा माणूस करतोय, त्याच्यामुळे ह्यांच्या पोटामध्ये पोटतिडीक उठते. आज साधं उदाहरण सांगतो, एवढ्या वर्षामध्ये जर एखादा ट्रान्सफॉर्मर जळाला, ट्रान्सफॉर्मर जर जळाला तर त्या गाडी भाड्यानं करणं, त्या अधिकाऱ्यांना फोन करणं, सगळ्या अधिकाऱ्यांना पैसे देणं, अरे एवढे सगळे प्रकार चालायचे आणि महिना महिना दोन दोन महिना टीसी आपल्या शेतामध्ये बसायची नाही. ज्या वेळेला गोपीचंदजी पडळकर आमदार झाले त्यावेळेला त्या गाडीला साधं भाडं द्यायला लागत नाही, त्या अधिकाऱ्याच्या पाया पडायला लागत नाही. आज जर टीसी जळली आणि आज आपण त्यांना एक साधा मेसेज केला तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन टीसी बसते. हा कामातला फरक आहे. मग हे गोपीचंदजी पडळकरांच्या कामावरती बोलत नाही, त्यांना विनाकारण बदनाम करायचं, खोट्या केसेसमध्ये अडकवायचं आणि ह्या पद्धतीने ह्यांची बदनामी करून ह्यांना थांबवायचा प्रयत्न करायचा. पण या सगळ्या प्रस्थापितांना माझं सांगणं आहे, अरे गोपीचंद पडळकर हा महाराष्ट्रातला वाघ आहे, तुमच्या बाबाला सुद्धा घाबरणार नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सगळ्यांनी आपण घराबाहेर पडणं गरजेचं आहे. येणारा काळ सुद्धा रात्र वैर्याची आहे. अरे जे जे दोन दोन पिढ्यांचे ह्यांचे वैर होते ते फक्त आणि फक्त आता गोपीचंद पडळकरांना थांबवण्यासाठी हे एकत्र आलेले आहेत. तुम्ही आम्ही ह्यांच्या आमिषाला बळी न पडता आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करावं लागणार आहे. आणि अजून बाकीचे काही वक्ते आपल्याला मार्गदर्शन करतील. या ठिकाणी येथून पुढच्या काळामध्ये गोपीचंदजी पडळकरांच्या पाठीशी आपण ठामपणाने उभं राहू, एवढाच मी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.